नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. द्वेषमूलक आणि हिंसक मनोवृत्ती हे जागतिक चिरंतन शांततेपुढचं सर्वात मोठं आव्हान आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज कोलंबो इथं म्हटलंय. कोलंबो इथं आयोजित केलेल्या जागतिक वैशाख दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते आज बोलत होते. आपल्या प्रदेशाला असलेला दहशतवादाचा धोका हे अशाच विघातक प्रवृत्तींचं द्योतक असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. अडीच हजार वर्षांपूर्वी भगवान गौतम बुद्धांनी दिलेला संदेश एकविसाव्या शतकातही उपयुक्त आहे. येत्या ऑगस्टपासून वाराणसी आणि कोलंबो दरम्यान एअर इंडियाची थेट विमानसेवा सुरू होणार असल्याचंही पंतप्रधानांनी जाहीर केलं. दोन्ही देशांमधला व्यापार, गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाचा ओघ परस्परांना फायदेशीर ठरेल. भारताचा वेगवान विकास संपूर्ण प्रदेशाला, विशेषतः श्रीलंकेला लाभदायकच ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी डिकोवा इथं अद्ययावत रुग्णालयाचं उद्घाटन केलं आणि तामिळ समुदायालाही संबोधित केलं. विवाह बंधन संपुष्टात आणण्यासाठी मुस्लिमांमध्ये प्रचलित असलेली तिहेरी तलाक ही प्रथा सर्वात वाईट आणि अयोग्य असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. तलाक संदर्भात सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखालील पाच न्यायाधीशांच्या घटनापीठापुढे सुनावणी सुरू आहे. त्या दरम्यान न्यायालयानं तिहेरी तलाक संदर्भात हे मत व्यक्त केलं आहे. तिहेरी तलाकबाबत माजी केंद्रीय मंत्री सलमान खुर्शीद न्यायमित्र म्हणून न्यायालयाला सहाय्य करत आहेत. त्यांनी तिहेरी तलाकवर बंदी असलेल्या इस्लामिक आणि बिगर इस्लामिक राष्ट्रांची यादी तयार करावी असं न्यायालयानं सांगितलंय. पाकिस्तान, अफगाणिस्तान, मोरोक्को आणि सौदी अरेबिया या देशांमध्ये विवाह बंधन संपुष्टात आणण्यासाठी तिहेरी तलाकला परवानगी नाही अशी माहिती न्यायालयात देण्यात आली. संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार विविध स्तरावर काम करत असल्याची माहिती प्रसारण करत असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी आज पुण्यात सांगितलं. पाचव्या भारतीय विज्ञान संमेलन आणि प्रदर्शनात ते बोलत होते. विज्ञानाचा योग्य वापर होण्यासाठी ते स्थानिक भाषेत उपलब्ध होणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. विद्यापीठांमध्ये संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे असं तावडे यावेळी म्हणाले. शिक्षणासाठीच्या निधीपैकी चार ते पाच टक्के निधी सरकार संशोधनावर खर्च करेल असं सांगत संशोधनाची परंपरा विकसित व्हायला हवी असंही तावडे म्हणाले.
विविध सरकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी आधार कार्डाची सक्ती करण्याविषयी केंद्र सरकारनं काढलेल्या अधिसूचनांना आव्हान देणाऱ्या याचिकेवरती सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज मंजुरी दिली. येत्या सतरा मे रोजी ही सुनावणी होणार आहे. आधारच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. पाच सदस्यीय घटनापीठामार्फत त्याची सुनावणी होईल. या सर्व यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश या पीठाची स्थापना करणार आहेत. कल्याणकारी योजनांचे लाभ मिळण्यासाठी आधारची सक्ती असू नये असे आदेश यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयानं सरकार आणि सरकारी संस्थांना दिले होते. बेकायदा तोडल्या जाणाऱ्या खारफुटीची जंगलं वाचवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी आज रत्नागिरीत पत्रकार परिषदेत सांगितलं. या संदर्भामध्ये चौकशी सुरू करून दोषींवर कारवाई करणार असल्याचंही ते म्हणाले. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात केलेल्या वक्तव्याबद्दल माफी मागितली असली तरी शिवसेनेला ही माफी मान्य नाही. दानवे यांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणीही कदम यांनी केली. आज आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन. आधुनिक परिचारिकेची संकल्पना रुजवणाऱ्या परिचारिका फ्लोरेन्स नायटिंगल यांची जयंती आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरी केली जाते. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून रुग्णांची सेवा आणि त्यांची शुश्रूषा करणं हे आद्य कर्तव्य असल्याची भावना परिचारिकांमध्ये असते. नव्या युगात समाजाला आरोग्य सेवा प्रदान करताना आरोग्य सेवेमध्ये आमूलाग्र बदल करण्याचीही आवश्यकता जाणवू लागली आहे. पाकिस्तानातल्या क्वेट्टा प्रांतामध्ये झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये किमान सतरा जण ठार तर इतर पस्तीस जण जखमी झाले आहेत. सिनेटचे उपाध्यक्ष मौलाना गफूर हैदरी यांच्या ताफ्याला लक्ष्य करून हा बॉम्बस्फोट घडवण्यात आला होता. या शक्तिशाली बॉम्बस्फोटामध्ये मौलाना हैदरी हेही जखमी झाले आहेत. प्रथमदर्शनी हा दहशतवादी हल्ला असल्याचं दिसत आहे असं पोलिसांनी म्हटलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या बॉम्बस्फोटाचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये साक्षी मलिकनं अंतिम फेरीमध्ये धडक मारली आहे आणि किमान रौप्य पदकाची निश्चिती केली आहे. साक्षी मलिकनं कझाकिस्तानच्या आयायुलिन कासिमोवाचा पराभव करून अंतिम फेरी गाठली. अंतिम फेरीमध्ये साक्षी मलिकची गाठ ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्या जपानच्या रिसाको कावाई हिच्याशी पडणार आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.